तर आजपासून Thane पूर्वेतील सॅटिस प्रकल्पाच्या मार्गिकेसाठी रेल्वेच्या वतीनं दोन्ही खांबांवर गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे जुना कोपरी पूल आता आठ दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. सव्वीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत जुन्या पुलावरनं वाहतूक आता बंद ठेवण्यात येणार आहे आणि Thane वाहतूक पोलिसांनी या संदर्भात एक अधिसूचना देखील काढलेली आहे. कोपरीकरांना आठ दिवस वाहतूक कोंडीचे ठरणार असल्यानं वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन Thane वाहतूक विभागानं केलेलं आहे. तसंच या गर्डरचं काम हाती घेतल्यामुळे रात्री मध्यरात्री देखील मेगा ब्लॉक रेल्वेकडनं घेतला जाईल. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
सव्वीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत कोपरी जो पूर्व ब्रिज आहे तो बंद राहणार आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर रेल्वेच्या वतीने कोपरी पूलवरती जो असणारा सॅटिस प्रकल्प आहे त्यासाठी दोघंही खांब्यावरती गडव बसवण्याचं काम देखील रेल्वे विभागाच्या वतीने घेण्यात आलंय. त्यामुळे Thane वाहतूक विभागाच्या मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते त्यांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. आज तो ब्रिज त्या ठिकाणी सॅटिस प्रकल्पासाठी दोघंही जो खांब आहे त्या ठिकाणी गडर बसवण्याचं काम रेल्वे विभाग आणि वाहतूक विभागाच्या वतीने हात घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मेगा ब्लॉक देखील घेण्यात येणार आहे, जेणेकरून हा जो प्रकल्प आहे जेणेकरून जे लोकांना कोपरीमध्ये जाण्याकरिता एक ते दीड तास लागत होता तो कुठेतरी आता कमी होणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी क्रेन देखील आणण्यात आलेला आहे आणि त्या क्रेनच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात जे कामाला देखील सुरुवात झाली असून आपण जर पाहिलं तर वाहतूक विभाग असो किंवा रेल्वेच्या वतीने देखील अधिसूचना काढण्यात आलेली आहे की आपण जर या कोपरी पुलाचा वापर करत असाल तर पर्याय मार्ग शोधू, कारण जेणेकरून आपल्याला कुठलाही त्रास याच्यामध्ये सहन करावा लागणार नाही. Video journalist Mitul Shah, Rizwan Shaikh, N D T V Marathi, Thane.